नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे उन्हाळ्यामध्ये बाळाचा आहार कसा असावा. उन्हाळ्यात कोणते पदार्थ आपण बाळाला दिले की बाळाच्या शरीरात थंडावा निर्माण होईल आणि कोणते असे पदार्थ टाळायला पाहिजेत की ज्याच्यामुळे बाळाला उष्णतेचा जो त्रास आहे तो होणार नाही. तर ही सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार. उन्हाळ्यात वातावरणातल्या वाढत्या उष्णतेमुळे मुलांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्याच्यामध्ये एक मुलांना डिहायड्रेशन पण होऊ शकतं. बाळाच्या शरीरात जर पाण्याची कमतरता पडली तर मुलाला डिहायड्रेशनचा त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर मुलांना कॉन्स्टिपेशनचा त्रास पण होऊ शकतो. पाण्याची कमी पडली तर मुलांना कॉन्स्टिपेशन होणे, पोट दुखणे अशा आजारांना सामोरं जावं लागू शकतं. त्याच्यानंतर उष्णता वाढल्यानंतर शरीरामध्ये बाळाच्या स्किनवर हीट रॅशेस पण पडू शकतात. बदलत्या ऋतूनुसार बाळाच्या ज्या सवयी असतात किंवा जो दिनक्रम असतो त्याच्यामध्ये बदल करणं फार गरजेचं असतं. जसं की बाळाचं आंघोळीचा टाईम, बाळाचा मसाज टाईम, बाळाचं खेळणं, बाळाचं झोपणं या सर्व गोष्टींमध्ये बदल करणं फार गरजेचं असतं. तसेच बाळाच्या आहारात योग्य ते बदल करणं गरजेचं असतं. बाळाला उन्हाळ्यात कोणताही त्रास होऊ नये आणि बाळाचा उन्हाळा सुखकर जावा यासाठी बाळाला कोणते पदार्थ आहारात द्यावे आणि कोणते पदार्थ देऊ नये याबद्दल आपण आज सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उन्हाळ्यात लहान मुलांच्या आहारात कोणते पदार्थ द्यावे? तर उन्हाळ्यात लहान मुलाला घरी बनवलेले ताजे पदार्थ, पौष्टिक आणि पचायला हलके असे पदार्थ द्यावे. उन्हाळ्यात अन्न हे कमी प्रमाणात घेतलं जातं. अशा वेळी बाळाने जर कमी अन्न खाल्ले तरी सुद्धा बाळाला जास्तीत जास्त पोषण तत्वे कसे भेटतील अशा पद्धतीचा आहार बाळाला द्यावा. बाळाच्या शरीरात थंडावा निर्माण करणारे पदार्थ बाळाच्या आहारात असावेत. सोबतच बाळाच्या आहारामध्ये पाणीदार फळं म्हणजे टरबूज, खरबूज, अंगूर, नारळ पाणी. त्याच्यानंतर उन्हाळ्यात जे सीझनल फ्रुट्स असतात की जे फ्रुट्स उन्हाळ्यात अवेलेबल असतात जसे की मँगो, या सगळ्या गोष्टींचा ज्यूस आपण बाळाला देऊ शकतो. हे चवीला उत्तम, भरपूर प्रमाणात पोषण तत्वे असणारी, सहज उपलब्ध होणारी आणि पचायला हलकी असल्यामुळे आपण बाळाला एक पूरक आहार म्हणून बाळाला आपण फळं खाऊ घालू शकतो. महिन्यानंतर तुम्ही बाळाच्या आहारामध्ये काकडीचा समावेश करू शकता. हिरव्या पालेभाज्यामध्ये तुम्ही कांदा, कोथिंबीर, पुदिना हे सगळे पदार्थ टाका, जेणेकरून या पदार्थांना चवसुद्धा येईल आणि याची पौष्टिकता पण वाढेल. कडधान्यांमध्ये तुम्ही ज्वारी, तांदूळ, मुगाची डाळ हे बाळाला देऊ शकता. दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ हे बाळाच्या आहाराचे मुख्य घटक आहेत आणि आपण प्रत्येक ऋतूमध्ये हे पदार्थ बाळाला देऊ शकतो. दुधापासून बनवलेलं ताजं दही, ताजं ताक आपण हे बाळाच्या आहारात याचा समावेश करू शकतो. उन्हाळ्यामध्ये आहार कमी घेतला जातो, तर अशा परिस्थितीमध्ये बाळाच्या आहारामध्ये आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पौष्टिक असे पदार्थ समाविष्ट केला पाहिजे, जसे की तूप, गूळ, वेगवेगळे प्रकारचे ड्रायफ्रूट्स, हिरवे पालेभाज्या, आपण बाळाला वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बनवून खायला घातले पाहिजे. सोबतच धान्य, कडधान्य, दूध, दूधयुक्त पदार्थ, खीर, पुरी असे वेगवेगळे पदार्थ आपण उन्हाळ्यात बाळाला आहार देताना साधारणतः रात्री झोपण्यापूर्वी 2 तास आधी द्यावा, म्हणजे की बाळाला मळमळ, उलटी यासारखे त्रास जाणवणार नाही. उन्हाळ्यात बाळाला खारट पदार्थ, तिखट पदार्थ, जास्त तळलेले मसालेदार पदार्थ देणं टाळा. सोबतच बाळाला आंबवलेले पदार्थ आणि मांसाहार कमी प्रमाणात द्या. अशा प्रकारे मी बाळाला कोणते पदार्थ द्यावे, कोणते पदार्थ दिल्याने बाळाच्या शरीराला थंडावा निर्माण होईल आणि बाळाला उष्णतेपासून वाचेल, ही संपूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.